पुणे मनपा आणि पाटबंधारे विभाग बांधकाम व्यावसायिकांच्या फायद्यासाठी 20 किलोमीटर लांबीचा मुठा नदी डावा कालवा गिळंकृत करण्याचा डाव रचत असल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं केलाय. संगनमताने वाढीव FSI साठी 12 मीटरचा रस्ता दाखवून गैरव्यवहार होत असल्याचा आरोप करत आपचे प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी पत्रकार परिषदेत नकाशाद्वारे या घोटाळ्याची पोलखोल करण्याचा प्रयत्न केलाय. या भागातील चाफेकर नगर नागरिक कृती समिती आणि आम आदमी पार्टीने आयुक्त पाटबंधारे विभाग आणि नगर विकास विभागाला CPC कलम 80 अंतर्गत नोटीस बजावल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
या आयुक्तांच्या बंगल्याच्या बरोबर समोर ही जुनी घर आहेत, जुन्या सोसायट्या आहेत. या सोसायट्यांना हा हरेकृष्ण मंदिर पथ आहे. हरेकृष्ण मंदिर पथवरनं अप्रोच रोड आहे. आता हरेकृष्ण मंदिर पथवरनं जर तुम्ही बघितलं तर या सोसायट्या मागच्या बाजूला आहेत, त्यामुळे यांना अप्रोच रोड आहेत, ते छोटे अप्रोच रोड आहेत, हे 10-10 फुटाचे वगैरे अप्रोच रोड आहेत. आता या सगळ्यांनी काय केलं की हा जी सोसायटी आहे याला इथून अप्रोच रोड 10 फुटाचा आहे, बरोबर एक्झॅक्टली आयुक्तांच्या बंगल्याच्या समोर गल्ली आहे, त्या बरोबर गल्लीच्या समोर आत सोसायटी आहे. या सोसायट्यांना हा 10 मीटरचा 10 फुटाचा रस्ता असल्यामुळे त्याच्याऐवजी हा जो मागचा जो आहे, हा ब्ल्यू जो पाथ दिसतोय हा कॅनॉल आहे. हा तुम्हाला दीप बंगला चौकापासून जो सुरू होतो तो खैरेवाडी चाफेकर नगरपासून खैरेवाडीकडे जाणारा हा रस्ता आहे. पुढे हा ऍग्रिकल्चर मागच्या बाजूला सिंचन नगरकडे जातो. ही सगळी वॉटर बॉडी आहे. आता याला त्यांनी 12 मीटरचा रस्ता दाखवून टाकला आणि तो अप्रोच रोड, आणि यामुळे या सगळ्या सोसायटी याचा बेनिफिट घ्यायचा प्रयत्न करतायत. आता तिथला जागेवरचा मी फोटो पण आणलेला आहे, हे जागेवरचे फोटो आहेत. या फोटोमध्ये आपल्याला लक्षात येईल की कॅनॉल रोडवरती हे चाफेकर नगर नावाची वस्ती पूर्वीपासून आहे. म्हणजे हा जो त्रिकोण दिसतो ही वस्ती आहे, हे जी सगळी आतमध्ये आहे ती सगळी वस्ती आहे. या वस्तीमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं 10 फूट हे फुटपाथ आहे आणि त्याच्या पुढे साधारण 10 ते 15 फूट रस्ता आहे. हा एवढाच रस्ता याच्यामध्ये आहे. हा सगळीकडे असाच आहे की एक मी मुद्दामून गाडी इथे लावली होती, अगदी टेकून लावली की ती रस्ता उरतो यासाठी, की एक गाडी अजून एक बसू शकते एवढा रस्ता हा सगळीकडे, म्हणजे साधारण 15 ते 15 फुटाचा रस्ता आणि त्याला जोडून 10 फुटाचा फुटपाथ, अशा पद्धतीचं हे सगळं पूर्ण रस्ता तसा आहे. असं असताना त्याला 12 मीटरचा रस्ता दाखवला. आता 12 मीटरचा रस्ता दाखवण्याचं यातलं बेकायदेशीर काय काय, तर एक म्हणजे ही वॉटर बॉडी आहे, म्हणजे ब्ल्यू लाईन आहे सगळी पूर्णपणे, त्यामुळे तो कॅनॉल आहे. कॅनॉल पुढे मागे वापरात कसा येऊ शकतो, ती मुळात पाटबंधारे विभाग एक वर्षासाठीच देत आहे आणि त्यांच्या नियमामध्ये असं त्यांनी म्हटलंय की फक्त टू व्हीलरसाठी वापरावं, आम्ही जेव्हा आम्हाला ताबा हवा असेल तेव्हा आम्ही तो परत घेऊ, अशा पद्धतीचा खंडित स्वरूपाचे हे करार आहे. आता खंडित स्वरूपाचा करार असल्यामुळे याला परमनंटली अप्रोच रोड असं म्हणताच येणार नाही कधीच, परंतु यांनी त्याला अप्रोच रोड म्हटलं.